भंडारा येथे डिफेन्स कॉलेजात तणावमुक्त परीक्षा उपक्रम. जेवणाचा आनंद घेताना विद्यार्थी. अकरा फेब्रुवारी परीक्षेच्या काळात मन शांत तसेच भय व तणावमुक्त वातावरण असावे यासाठी डिफेन्स सर्व्हिसेस ज्युनियर कॉलेज, शहापूर येथे तणावमुक्त परीक्षा उपक्रमाचे आयोजन प्राचार्य नरेंद्र पालांदूरकर यांच्या संकल्पनेतून केले होते. विद्यार्थ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रमाचा आनंद घेतला. अकरा फेब्रुवारीपासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली. परीक्षेने विद्यार्थ्यांवर आपसूक दडपण येते. अशा तणावाच्या वातावरणात परीक्षेला विद्यार्थी जाऊ नये म्हणून हा प्रयोग केला गेला. वर्षभर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी प्राचार्य पालांदूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षेचा कसून अभ्यास केला. मात्र परीक्षा तणावात दिली जाऊ नये म्हणून दोन दिवसाआधी कॉलेजमध्ये तणावमुक्त परीक्षा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी पुस्तक व अभ्यास विरहित दिवस साजरा करण्यात आला. प्राचार्य पालांदूरकर यांनी विद्यार्थ्यांसाठी कॉलेज परिसरात संगीताची व्यवस्था केली. विद्यार्थ्यांना हॉटेलमध्ये जेवणासाठी नेले. यामुळे विद्यार्थी तणावातून मुक्त झाल्याचे दिसले. विद्यार्थ्यांनीही या उपक्रमाचा पुरेपूर आनंद घेतला. या उपक्रमामुळे विद्यार्थी तणावमुक्त वातावरणात परीक्षा देण्यासाठी तयार झाल्याचा विश्वास प्राचार्य पालांदूरकर यांनी व्यक्त केला. यशस्वीतेसाठी कॉलेजचे प्रा नीतू घ्रू, प्रा रुपाली थोटे, प्रा सुचित्रा चौधरी, प्रा वैशाली बिझोल, प्रा चेतना उके आदींनी सहकार्य केले.